आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
आणि यानंतरचे कवी माननीय Mohan Gokhale sir, Kolhapur. Mohan Gokhale sir.
सर्वांना मानाचा जय भीम. मी कविता सादर करतोय बाबासाहेबांचा भक्त. माफ करा, मी बाबासाहेबांचा भक्त आहे. वरून जय भीम, आतून जय श्रीराम आहे. घरी माझ्या देवी गणपती बसतो. भंडारा, जागरण, गरबा, नवरात्र बाळूमामाला न चुकता जातो. आठवणीने 16 सोमवार कपाळाला अंगार आहे. माफ करा, मी बाबासाहेबांचा भक्त आहे. वरून जय भीम, आतून जय श्रीराम आहे. ओबीसी SC ST आरक्षणाचा करतो दावा. ओबीसी SC ST आरक्षणाचा करतो दावा. स्कॉलरशिप घेऊन मुलगा कॉलेजात आला. नवस बोलतो उपवास केला, मुलगा नंबरात आला. फुले शाहू शिवशंभू समोर माझा सत्यनारायण आहे. माफ करा, मी बाबासाहेबांचा भक्त आहे. वरून जय भीम, आतून जय श्रीराम आहे. तीर्थयात्रा जत्रा यात्रा माही करतो. तीर्थयात्रा जत्रा माही करतो. कंदोरी गोधरासाठी बकर मारतो. ग्रहशांतीसाठी गाईचं मूत पितो. पंचशील 22 प्रतिज्ञा माझ्या गॅसवर आहे. माफ करा, मी बाबासाहेबांचा भक्त आहे. वरून जय भीम, आतून जय श्रीराम आहे. गळ्यात लोटकं कमरेला पैसाठी मी गाव कुसा बाहेरचा पारंपरिक महारथी. गळ्यात लोटकं कमरेला पैसाठी मी गाव कुसा बाहेरचा पारंपरिक महारथी. आजही करतो बामणाला जोहार, मनुवादीच माझा तारणहार आहे. माफ करा, मी बाबासाहेबांचा भक्त आहे. वरून जय भीम, आतून जय श्रीराम आहे. रमाईनं पोरं मारली मला काय त्याचं. रमाईनं पोरं मारली मला काय त्याचं. शिवशंभू फुले शाहूचा त्याग मला काय त्याचं. आमच्या फक्त कोंबड्या भरल्या पाहिजे. माफ करा, मी बाबासाहेबांचा भक्त आहे. वरून जय भीम, आतून जय श्रीराम आहे. 14 एप्रिल 19 फेब्रुवारी जयंतीला जातो कधी. 14 एप्रिल 19 फेब्रुवारी मी जयंतीला जातो. होऊन झिंगाट सैराट, डोक्यात नसतात शिवराय भीमराय. व्यसनाधीन होऊन चालू थरथराट असतो आणि पैशांचा चक्का चूर असतो. माफ करा, मी बाबासाहेबांचा भक्त आहे. वरून जय भीम, आतून जय श्रीराम आहे. वरून जय भीम, आतून जय श्रीराम आहे.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.